करूळ घाटात गुरुवारी सकाळी 8 वाजण्याच्या दरम्यान दरड कोसळली. यामुळे तळेरे गगनबावडा मार्गावरील वाहतूक पूर्णतः ठप्प झाली. ही वाहतूक भुईबावडा घाटमार्गे वळवण्यात आली आहे. दरडीसोबत दगड मातीचा मोठा ढीग रस्त्यावर आल्यानं वाहतूक बंद झाली. दरड हटवण्याचं काम सुरू असून सायंकाळी 4 वाजेपर्यंत मार्ग खुला होण्याची शक्यता आहे.
वैभववाडी तालुक्यात आज सकाळी एक महत्त्वाची घडामोड घडलेली आहे. तळेरे गगनबावडा मार्गावरील करूळ घाट मार्गात आज सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास दरड कोसळली. त्यामुळे जे या मार्गावरची वाहतूक आहे ती पूर्णतः ठप्प झालेली आहे. गणेश उत्सव करून मुंबईच्या दिशेने परतीचा प्रवास करणाऱ्या अनेक चाकरमान्यांना याचा फटका बसलेला आहे. सध्या या मार्गावरची जी वाहतूक आहे ती वाहतूक फोंडा आणि भुईबावडा घाटमार्गे वळवण्यात आलेली आहे आणि आपण पाहू शकता की अनेक वाहने जी अवजड वाहने आहेत ती या मार्गावरून जाणारी वाहने आहेत ती ठिकठिकाणी थांबवण्यात आलेली आहे. सायंकाळी उशिरापर्यंत हा घाटमार्ग सुरू होण्याची शक्यता आहे. या घाटमार्गाची दरड, दगड आणि मातीचा ढीग जो कोसळलेला आहे तो हटवण्याचे काम सध्या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाच्या वतीने करण्यात आलेले आहे आणि सायंकाळी पर्यंत हा घाटमार्ग खुला होईल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.